नमस्कार. जालना तालुक्यातील राशन लाभार्थ्यांनी तातडीने केवायसी करून घ्यावी, पुरवठा निरीक्षक प्रकाश जाधव. दरम्यान महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील सर्व राशन लाभार्थ्यांनी लवकरात लवकर ई-केवायसी करून घ्यावी, अन्यथा येत्या काही दिवसात मिळत असलेले राशन बंद होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. एवढंच नाही तर जालना तालुक्यातील तब्बल 2,68,000 लाभार्थ्यांची केवायसी बाकी असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात बोलत असताना पुरवठा निरीक्षक जाधव काय बोलले पाहूया.
नमस्कार, मी निरीक्षण अधिकारी पुरवठा जालना. आपल्याकडे 3,11,198 लाभार्थी आहेत. पीएच प्राधान्य कुटुंब आणि 42,906 अंत्योदय चे लाभार्थी आहेत. तो टोटल आकडा जो आहे 3,54,104 आहे. त्यापैकी 2,68,338 लाभार्थ्यांची आपण केवायसी केलेली आहे आणि जो प्रलंबित आकडा आहे तो 85,766 आहे. शासनाच्या निर्देशानुसार आपण युद्धस्तरावर यावर काम केलेले आहे. रास्तभाव दुकानदारांनी वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन आणि ई-केवायसीचे कॅम्प लावून लाभार्थ्यांची ई-केवायसी करून घेतलेली आहे. यामध्ये जो प्रलंबित आकडा आहे, हा आकडा यामध्ये वयोवृद्ध आहेत, ज्यांचे हाताचे ठसे येत नाहीत किंवा त्यांचे डोळे आहे स्कॅनरमध्ये काम करत नाहीत ते आहेत, किंवा लहान मुले आहेत ज्यांचे वयोगट 1 ते 5 आहे, त्यांचे बोटाचे ठसे येत नाहीत असे आहेत. व परत जे मयत लोक आहेत किंवा स्थलांतरित लोक आहेत त्याच्यामध्ये हा आकडा असू शकतो. आणि जे बाकी राहिलेले आहेत त्यांना आम्ही आवाहन केलेले आहे व युद्धस्तरावर अजूनही काम चालू आहे की त्यांनी लवकरात लवकर आपली ई-केवायसी करून घ्यावी. जर त्यांची ई-केवायसी झाली नाही तर पुढच्या महिन्यापासून शासन स्तरावरून त्यांचे राशन बंद करण्यात येईल.